लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य खुल्या मॅरेथॉन स्पर्धा शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता. मुलांसाठी पाच किलोमीटर अंतर, प्रथम पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा, सौजन्य सीताराम पाटील गायकर साहेब, चेअरमन, अगस्ती सहकारी साखर कारखाना. द्वितीय पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, सौजन्य डॉक्टर अविनाश कानवडे. तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, सौजन्य ईश्वरभाऊ वाघचौरे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, अकोले. चतुर्थ पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, सौजन्य विकास शेठ उर्फ बबलू तळेकर, उपसरपंच, ग्रामपंचायत पाडाळणे. मुलींसाठी तीन किलोमीटर अंतर, प्रथम पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, सौजन्य सीताराम पाटील गायकर साहेब, चेअरमन, अगस्ती सहकारी साखर कारखाना. द्वितीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, सौजन्य डॉक्टर अविनाश कानवडे. तृतीय पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, सौजन्य ईश्वरभाऊ वाघचौरे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, अकोले. चतुर्थ पारितोषिक दोन हजार दोनशे बावीस रुपये, सौजन्य हर्षल उर्फ राम मुर्तडक, ग्रामपंचायत सदस्य, राजूर. आयोजक राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, अकोले. ठिकाण आमदार डॉक्टर किरण लहामटे जनसंपर्क कार्यालय, अकोले. टीप: सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्र.